हाय फ्रेंड्स, आज आपण गरमीमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये थंडावा देणारं ज्यूस रेसिपी पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला समजेल कसा बनवायचा आहे आणि कसा लागतो ते पण तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ स्किप न करता पाहायचा आहे. त्यासाठी बघा, आपण कलिंगड घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. हे बघा, मी अर्ध्या कलिंगडाचा ज्यूस करणार आहे. खूप लाल आहे आणि गोड पण खूप आहे, त्यामुळं मी इथे साखरेचा पण वापर करणार नाही आणि गुळाचा पण वापर करणार नाही. खूप सुंदर अगदी चव तर एकदम सुंदर लागणार आहे. त्यामध्ये आपण 2-3 साहित्याचा पण वापर करणार आहोत. घरात बनवलेलं कधी पण चांगलं आहे. बाहेरचं जे असतं ते प्रिझर्वेटिव्ह, त्याला काही काही वापरलेलं असतं आपल्याला माहीत पण नसतं आणि स्वच्छतेचं पण महत्त्वाचं हे असतं, कारण आपल्याला माहिती आहे ते कुठल्या पाण्याने धुतात वगैरे. हे बघा, मी अशा प्रकारे त्यातल्या बिया ज्या वर दिसतात ना त्या काढणार आहे, सर्व बिया नाही काढून घेणार आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून थांबायचं नाही, जे बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या छान छान आणि एकदम साध्या सोप्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. खूप सुंदर आणि चव तर खूपच सुंदर लागणार आहे मैत्रिणींनो. हे बघा, अशा प्रकारे आपण कट करून घ्यायचं आहे. मुलांना शक्यतो फळं खायचा कंटाळा येतो, मग तुम्ही अशा प्रकारे त्यांना वेगवेगळे फळांचे ज्यूस करून ठेवले तर मुलं अगदी आवडीने खातील, एवढं सुंदर लागणार आहे. आणि वेगवेगळे फळं भरपूर आता बाजारामध्ये येत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये जेवण पण कमी जातं आहे, मग तुम्ही असं एनर्जीवालं ड्रिंक जे तरोताजा होईल असं आपण तयार करायचं. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतले. त्यामध्ये पुदिन्याची पानं मी हातानेच टाकणार आहे तोडून, कारण आपण मिक्सरला फिरवणार आहोत. त्यानंतर आपण सेंधा नमक माझ्याकडे आहे ते मी टाकलं आहे, चिमटभर टाकलं आहे, जास्त नाही. आणि काळं मीठ टाकलं आहे चिमटभर. त्यानंतर अख्खे जिरे टाकणार आहे. खूप छान स्वाद येणार आहे मैत्रिणींनो. अशा प्रकारे करून बघा. तुमच्याकडे जर नसेल काळं नमक, सेंधा नमक, तर तुम्ही तुमच्या घरात वापरता ते साधं मीठ जरी वापरलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याने पण छान चव लागते. माझ्याकडं होतं म्हणून मी वापरलं. त्यानंतर मी आईस क्यूब टाकणार आहे, म्हणजे जो कलिंगडाचा ओरिजिनल रंग आहे तो राहणार आहे, रंगामध्ये फरक पडणार नाही. बघा किती छान झालं आहे. मी जास्त पण बारीक केलं नाही, कारण असं दाताखाली लागलं ना की छान लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मी गाळून घेणार नाही, मी असंच सर्व करणार आहे, कारण कलिंगडामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, मग आपण ते फायबर वेस्ट करतो.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता. त्यासाठी मी बर्फाचे तुकडे टाकले आहेत 3 आणि छान असं मी सरबत सर्व करणार आहे. खूप सुंदर बघा, ओरिजिनल रंग आहे. मी कशाचाही इथे वापर केला नाही रंगासाठी आणि साखर पण वापरली नाही, गूळ पण वापरलं नाही, कारण मुळातच ते कलिंगड आहे ते खूपच गोड होतं. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही सब्जा पण वापरू शकता, पण मी सब्जा नाही वापरला. पुदिन्याच्या पानाने छान असं सजवत आहे. अशा प्रकारे रेसिपी करून बघा <clears throat> आणि केल्यानंतर कशी झाली ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर आणि चवीला एकदम भन्नाट असा कलिंगडाचा ज्यूस, टरबूजाचा ज्यूस ही रेसिपी आणली आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, सर्वांची काळजी घ्या. Bye bye.